महाराष्ट्रातल्या चार नद्यांच्या बाबतीत, प्रदूषणाच्या बाबतीत देखील राज ठाकरे बोलले. कुंभमेळा येतोय, चार नद्यांचा देखील त्यांनी काल उल्लेख केला, गोदावरीच्या बाबतीत देखील ते बोललेले आहे.
निश्चितपणे महाराष्ट्रातल्या नद्या या निर्मळ झाल्या पाहिजे, त्या अविरल झाल्या पाहिजे असा आमचाही प्रयत्न आहे. याकरता आपण काही मिशन हातामध्ये घेतलेले आहेत. हे काही फार लगेच करण्यासारखे कामं किंवा होणारी कामं नाही आहेत, कारण प्रत्येक महानगरपालिका, प्रत्येक नगरपालिका, प्रत्येक ग्रामपंचायत याचं एफ्लुएंट ट्रीट करावं लागतं, त्यासोबत उद्योगाचं एफ्लुएंट ट्रीट करावं लागतं, वेगवेगळ्या नाल्यांचं पाणी ट्रॅप करून ते ट्रीट करावं लागतं. एक खूप मोठा हा कार्यक्रम आहे, थोडा वेळ खाणारा, थोडा खर्चिक कार्यक्रम आहे, पण हा केलाच पाहिजे या मताचे आम्ही असल्यामुळे याची सुरुवात आम्ही ऑलरेडी केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की यावेळी ज्यावेळेस आपला कुंभमेळा होईल त्यावेळी कुंभमेळ्यामध्ये पवित्र गोदावरी नदीमध्ये लोक ज्यावेळेस आंघोळीला येतील किंवा स्नानाला किंवा त्या ठिकाणी एक प्रकारे स्नान करण्याकरता येतील, त्यावेळी त्यांना स्वच्छ पाण्याचा अनुभव कसा देता येईल हाच आमचा प्रयत्न आहे.
केरली ग्रामदैवत हनुमान यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक श्री विनोद पंडितराव कोपार्डे, व्हाईस चेअरमन, शंभूराजे सहकारी पतसंस्था मर्यादित, कोतोली शाखा, सोनतळी.